आज मी तुम्हाला अशा एका शुद्धीक्रियेची ओळख करून देणार आहे की जी केवळ शारीरिकच नाही तर मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्यही प्रदान करते. ती म्हणजे कपालभाती. तर कपालभातीला काही ठिकाणी प्राणायाम असं देखील म्हणतात, परंतु हठयोगामध्ये ज्या 6 शुद्धीक्रिया सांगितलेल्या आहेत त्या 6 शुद्धीक्रियांपैकी एक शुद्धीक्रिया म्हणजेच कपालभाती. कपालभाती ही क्रिया तुमच्या शरीरामधील विषारी घटकांना बाहेर काढून टाकते आणि तुम्हाला एक नवीन ऊर्जा प्रदान करते. तर जाणून घेऊयात कपालभाती करण्याची योग्य पद्धत, तिच्यापासून मिळणारे 15 अद्भुत फायदे, त्याच्या मागचं विज्ञान आणि कपालभाती करताना पाळायच्या दक्षता. कारण यामागचं विज्ञान जाणून घेतल्यावर तुम्ही तिचा ताबडतोब सराव कराल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण यातील प्रत्येक टप्पा कपालभातीचं शास्त्रीय ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, तुमचं या व्हिडिओमध्ये आणि ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरू करूयात आपल्या आजच्या विषयाला, तो म्हणजे कपालभाती. तर सगळ्यात सुरुवातीला कपालभाती म्हणजे काय? तर कपालभाती याची जर आपण फोड केली तर याच्यामध्ये पहिला शब्द आहे कपाल. कपाल म्हणजे कपाळ आणि भाती म्हणजे चमकवणे. तर कपालभाती म्हणजे की जी क्रिया जी आपल्या कपाळावरती म्हणजे भालप्रदेशावरती तेज निर्माण करते. या क्रियेमुळे आपलं शरीर आणि आपलं मन स्वच्छ होऊन आपल्या कपाळावर तेज आणि आपला आत्मविश्वास वाढतो. कपालभाती शिकण्यापूर्वी कपालभातीचे 15 प्रकारचे अद्भुत फायदे पाहणार आहोत. तर पहिला फायदा, सामान्य श्वसनामध्ये आपल्या शरीरामध्ये एका मिनिटाला 7.5 ते 8 लिटर हवा आत घेतली जाते. तर कपालभातीमध्ये याचं प्रमाण 20 ते 21 लिटर इतक्या प्रमाणात वाढतं. त्यामुळे प्राणवायू आपल्या शरीरामध्ये 10 ते 15% इतक्या प्रमाणात जास्त येतो आणि कार्बन डायऑक्साईड देखील तितक्याच प्रमाणामध्ये बाहेर टाकला जातो. त्यामुळे आपल्या श्वसनक्रियेचं काम सुधारतं, फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढायला मदत होते. तर दुसरा फायदा, आपल्या सगळ्यांसाठीच वजन कमी करण्यासाठी काय करू हा प्रश्न नेहमी पडलेला असतो. कपालभातीमुळे आपलं वजन कमी व्हायला मदत होते. तर ह्या क्रियेमुळे आपलं मेटाबॉलिझम सुधारतं आणि मुख्यतः आपल्या पोटावरील आणि कमरेवरील अतिरिक्त चरबी कमी होण्यासाठी ही क्रिया आपल्याला उपयोगी ठरते. पुढचा तिसरा फायदा, कपालभातीमुळे आपलं पचन सुधारायला मदत होते. कपालभातीमध्ये पोटाच्या स्नायूवर जो काही ताण निर्माण होतो त्यामुळे गॅस्ट्रिक ज्यूस नावाचा हा जो काही स्राव आहे तो जास्त स्रवायला मदत होते आणि त्यामुळे पचन सुधारते. आता चौथा फायदा, कपालभातीच्या क्रियेमुळे आपल्या भालप्रदेशामध्ये जे काही सायनस आहे तर त्या ठिकाणी एक सक्शन प्रेशर तयार होतं आणि त्यामुळे या ठिकाणी जो काही साठलेला चिकट कफ आहे तो हलवण्यासाठी देखील याची मदत होते. त्यामुळे ही क्रिया जर नियमित केली तर ज्यांना सर्दी, खोकला, दमा यासारखे जे कफाचे विकार आहेत, काही काहींना सायनसमध्ये पेन होतं, तर ह्या सगळ्या विकारांमध्ये कपालभातीची क्रिया अतिशय उपयुक्त ठरते. आता पाचवा फायदा, कपालभातीमुळे आपलं रक्ताभिसरण सुधारतं आणि आपल्या सर्व शरीरामध्ये ऑक्सिजनचा प्रवाह वाढतो. आता सहावा फायदा, कपालभाती या क्रियेमध्ये आपल्या शरीरामधील जे नको असलेले विषारी घटक बाहेर टाकले जातात. आपल्या नासिकेपासून तर आपल्या श्वसन संस्थेपर्यंतचे सर्व अवयव या प्रक्रियेमध्ये सहभागी होतात, ती देखील यामध्ये शुद्ध स्वच्छ व्हायला मदत होते. आता सातवा फायदा, कपालभातीमुळे जो काही शुद्ध रक्तपुरवठा होतो त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती तेज येतं, त्वचा उजळते. आता आठवा फायदा, कपालभातीमुळे आपल्या शरीरामध्ये जो नियमित ऑक्सिजनचा पुरवठा जास्त प्रमाणामध्ये होतो त्यामुळे आपल्या मेंदूमधील न्यूरॉन्स अधिक प्रमाणात चांगलं काम करतात आणि पर्यायाने आपली स्मरणशक्ती वाढते आणि त्याचबरोबर एकाग्रता वाढायला देखील मदत होते. आणि पुढे एकाग्रता जर वाढत असेल तर ध्यानामध्ये मन लागण्यासाठी देखील आपल्याला याचा फायदा होतो. आता नववा फायदा, कपालभाती ही क्रिया करून झाल्यानंतर आपण थांबलो की त्यानंतर आपल्याला मनामध्ये एक वेगळ्याच प्रकारची शांतता निर्माण होते, तणाव कमी होतो आणि आपला आळस आणि थकवा दूर पळतो. आता दहावा फायदा, कपालभाती या क्रियेमुळे आपल्या शरीरामधील चक्र जागृत होतात. त्यापैकी एक म्हणजे मूलाधार चक्र. ते जागृत झाल्यामुळे आपल्यामधील आत्मविश्वास वाढतो आणि दुसरं मणिपूर चक्र जागृत होते, त्यामुळे आपल्याला भावनिक स्थैर्य मिळायला मदत होते. आता 11वा फायदा, कपालभातीमुळे हार्मोनल संतुलन होतं, त्यामुळे स्त्रियांसाठी कपालभाती ही क्रिया विशेषतः महत्त्वाची आहे. तसेच पुढचा 12वा फायदा की ज्यांना मधुमेह आहे म्हणजे डायबिटीस आहे तर त्यांच्यासाठी कपालभाती ही क्रिया खूप उपयोगाची आहे. त्यामुळे पचन सुधारतं आणि आपल्या रक्तामधील साखर कमी व्हायला मदत होते. आता 13वा फायदा, कपालभातीमुळे आपल्या शरीरामधील नाड्यांची शुद्धी होते आणि त्यामुळे आपल्या शरीरामधील प्राणशक्तीचा प्रवाह मोकळा होतो, सुधारतो आणि आपल्या शरीरात नवचैतन्य निर्माण होते. आता 14वा फायदा, कपालभाती या क्रियेमुळे आपल्या शरीरामधील जे काही श्वासपटल आहे म्हणजे आपल्या छाती आणि पोटाच्या मध्ये जे काही श्वासपटल नावाचा जो काही स्नायू आहे त्या श्वासपटलाचं काम व्यवस्थित होण्यासाठी कपालभाती ही क्रिया अतिशय महत्त्वाची आहे आणि आपल्या पोटाचे आणि पाठीचे स्नायू देखील मजबूत व्हायला मदत होते. आता शेवटचा 15वा फायदा, कपालभातीमुळे आपल्या हृदयाचं कार्य सुधारतं, आपला रक्तदाब नियंत्रित राहतो. तर आतापर्यंत आपण हे सगळे फायदे पाहिलेत. आता कपालभाती करण्याची योग्य पद्धत काय आहे तर त्याविषयी थोडंसं समजावून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाचं, कपालभाती करताना आपल्या बसण्याची स्थिती म्हणजे आपलं आसन. तर जर तुम्हाला पद्मासन, वज्रासन यासारखी ध्यानात्मक आसनं माहिती असतील तर आपण ह्या आसनामध्ये बसू शकतो. माहिती नसतील तर साधी मांडी म्हणजे सुखासनामध्ये आपण बसू शकतो. आता बसल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि मान देखील सरळ ठेवायची आहे.
पुढची गोष्ट म्हणजे आपल्या हातांची स्थिती. तर आपले हात हे द्रोण मुद्रेमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्या हाताचा या पद्धतीने द्रोणासारखा आकार करायचा आहे आणि हे हात गुडघ्यांवरती ठेवायचे आहेत. तर ही झाली आपल्या हातांची स्थिती. एकदा हात द्रोणाप्रमाणे आपल्या गुडघ्यांवर ठेवले की आपले दोन्ही खांदे, या खांद्यांकडे लक्ष द्यायचंय. तर बऱ्याचदा आपले खांदे थोडेसे खाली झुकलेले असतात, तर थोडंसं खांद्यांना असं थोडंसं मागे रोल करायचंय, म्हणजे थोडे खांदे फिरवून घ्यायचेत, म्हणजे आपल्या छातीचा भाग हा थोडासा वरती उचलला जातो आणि आपली शरीराची स्थिती कपालभाती करण्यासाठी योग्य बनते. आता खांदे मागे घेतलेत. आता हे करताना आपलं पोट थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला सैल सोडायचंय. पोटावरती कोणताही ताण न ठेवता पोटाची स्थिती ही सैल अवस्थेमध्ये राहणार आहे. आता ही झाली आपली बसण्याची स्थिती. कपालभाती करताना आता आपल्याला श्वास घेणं आणि श्वास सोडणं या दोन गोष्टी व्यवस्थित समजून घ्यायच्यात. तर कपालभातीमध्ये श्वास घेण्यापेक्षा श्वास सोडणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात सुरुवातीला श्वास घेणं, तर श्वास घेण्याला योगशास्त्रामध्ये पूरक असं म्हणतात. तर श्वास घेण्याची प्रक्रिया ही प्रयत्न न करता घडणं अपेक्षित आहे. तर प्रयत्न न करता ही श्वास घेण्याची क्रिया कशी घडवायची? तर ज्या वेळेला आपण आपले दोन्ही हात द्रोणमुद्रेमध्ये ठेवून बसतो तर त्यावेळेला आपले खांदे मागच्या बाजूला असतात आणि छातीचा भाग थोडासा वरती उचलला जातो. त्याच वेळेला आपण पोट हे सैल सोडायचंय. तर जेव्हा आपण पोट सैल सोडतो तर त्यावेळेला हवा आपोआप आपल्या शरीराच्या आतमध्ये घेतली जाते. जर आपल्याला हे लक्षात येत नसेल तर आपण स्वतः ही क्रिया करून बघितली तर आपल्याला ते जास्त लक्षात येईल की ज्या वेळेला आपण आपले दोन्ही हात द्रोणमुद्रेमध्ये ठेवून पाठ सरळ ठेवून आपली खांद्यांना मागे रोल करून सावकाश छातीचा भाग वर उचलून पोट सैल सोडतो तर त्यावेळेला हळूहळू श्वास आत घेतला जातो. श्वास आत येताना त्या हवेचं घर्षण होत नाही. तर अशा पद्धतीनं श्वास कपालभातीमध्ये घेणं अपेक्षित आहे. आता कपालभातीमध्ये दुसरी स्टेप म्हणजे हवा बाहेर टाकणे. मग हवा बाहेर टाकताना ती कशी टाकायची, तर यामध्ये देखील दोन गोष्टी लक्षात घ्यायच्यात. तर आपल्याला नाकातून हवा एकदम जोरात बाहेर काढायची आहे. तर किती जोरात बाहेर काढायची आहे? जर आपल्या नाकामध्ये एखादा हा बारीक कण गेला किंवा आपल्याला नाकाला सर्दी झाली आहे तर त्यावेळेला ज्या पद्धतीने आपण फोर्सफुली नाकातून हवा बाहेर काढतो तर त्याच पद्धतीनं आपल्याला नाकातून हवा बाहेर काढायची आहे. आता दुसरी गोष्ट की नाकातून जोराने हवा बाहेर काढतानाच आपल्याला पोटाचे जे स्नायू आहेत तर त्यांचं आकुंचन करायचंय, म्हणजे ते स्नायू आतमध्ये ओढून घ्यायचेत. तर नाकातून हवा बाहेर काढणं आणि पोटाचे स्नायू आतमध्ये आकुंचन करून घेणं या दोन्ही क्रिया एकाच वेळेला करणं अपेक्षित आहे. आता हे कसं करायचंय, तर नाकातून हवा बाहेर टाकायची म्हणजे कशी, आणि आता याच वेळेला पोटही आत घ्यायचंय म्हणजे कसं साधारण.
म्हणजे मी पोटाला थोडा झटका दिलाय, बरोबर. परत एकदा नाकामधून हवा बाहेर टाकतीये आणि पोटाला झटका देणं हे एकाच वेळेला करायचे. आता पोटाला झटका द्यायचा कसा, पोट आत घ्यायचं कसं, हे जर कळत नसेल तर आपल्याला बऱ्याचदा खोकला येतो. म्हणजे आपण कसं खोकतो, <coughs> अशा पद्धतीने खोकला करतो. तर मी <coughs> असा खोकला केला की पोटाचे स्नायू माझे आतमध्ये जातात. मग आपल्याला जर आतमध्ये स्नायू घेणं म्हणजे काय हे कळत नसेल तर आपण खोकला करून बघून ही क्रिया समजावून घेऊ शकतो. तर त्या पद्धतीने आपण पोटाचे स्नायू आत घ्यायचेत किंवा जेव्हा हसू येतं, हसताना देखील पोटाचे स्नायू आतमध्ये ओढले जातात, तर त्याच पद्धतीनं हे स्नायू आपल्याला आतमध्ये ओढून घ्यायचेत. तर ह्या पद्धतीने ह्या दोन स्टेपमध्ये कपालभातीची क्रिया केली जाते. तर ही झाली कपालभाती करण्याची क्रिया. तर आपण ही क्रिया करताना आपल्याला डोळे बंद करून ही क्रिया करायची आहे. तर आपण सुरुवातीला डोळे बंद केले नाहीत, पण कपालभाती करताना आपल्याला डोळे बंद करूनच ही क्रिया करायची आहे. तर आता आपण कपालभातीची क्रिया समजावून घेतलेली आहे. तर आता ही क्रिया कशी करायची आहे तर ते मी थोडंसं आपल्याला करून दाखवते. तर मी आता पद्मासनामध्ये बसून करणार आहे, तर तुम्ही साधी मांडी घालून करा. आता माझे दोन्ही हात मी द्रोणमुद्रेमध्ये ठेवलेत आणि खांदे थोडेसे मागे रोल करून घेतलेत, त्यामुळे छातीचा भाग थोडासा वरती उचलला जातो. आणि आता पोट आपल्याला इथे सैल सोडायचंय. ठीक आहे. आता मी डोळे सावकाश बंद करते आणि आता कपालभातीच्या क्रियेला मी सुरुवात करणार आहे. तर या पद्धतीने आपण कपालभातीची क्रिया करू शकतो. आता जर तुम्हाला कळत नसेल की कपालभाती करताना माझं पोट आतमध्ये जातंय की नाही किंवा नाकामधून हवा बाहेर येते की नाही, तर आपण आपलं हे गोंधळ किंवा कन्फ्युजन दूर करण्यासाठी सुरुवातीच्या काळात एक हात पोटावर आणि आपली बोटं नाकासमोर पकडून देखील कपालभातीची क्रिया करू शकतो. म्हणजे कसं, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की पोट आतमध्ये जाणं आणि नाकामधून हवा बाहेर येणं हे एकाच वेळेला घडतं. तर कपालभाती ही प्रक्रिया सुरुवातीला हळूहळू करायची आहे आणि नंतरच तिचा वेग वाढवत जायचंय. आता सुरुवातीच्या काळामध्ये आपण कपालभाती किती वेळ करायची आहे, तर आपण 20 स्ट्रोक करून ही क्रिया थांबवू शकतो. आपल्याला जर क्षमता आपली थोडी जास्त असेल तर आपण 20-20 चे स्ट्रोक 2 वेळा करू शकतो. तर सुरुवातीला ही क्रिया व्यवस्थित समजून करणं गरजेचं आहे. एकदा ही क्रिया आपल्याला लक्षात आली की आपण हळूहळू हिची गती वाढवू शकतो. लक्ष कपालभाती क्रिया करताना काय लक्षात घ्यायचंय, तर आपलं लक्ष आपल्या पोटाच्या स्नायूंकडे द्यायचंय. दुसरं म्हणजे आपली पाठ पूर्ण प्रक्रियेमध्ये सरळ राहणार आहे. आपला सराव करताना हा सराव नेहमी आपल्याला रिकाम्या पोटीच करायचा आहे. शक्यतो सकाळच्या वेळेला केला तर उत्तम. आता हीच क्रिया थोडीशी अधिक वेगाने कशी करायची ते पण एकदा पाहूयात.
तर पुन्हा एकदा माझी पाठ आणि मान सरळ, डोळे बंद करून घ्यायचेत आणि दोन्ही खांदे थोडेसे रोल करून मागे घेतलेत. आता प्रत्यक्ष क्रियेला सुरुवात करणार आहे. तर या पद्धतीनं आपण वेग वाढवून कपालभातीची क्रिया करू शकतो. सुरुवातीलाच आपण वेग वाढवून करण्याचा अट्टहास करू नये. तर सुरुवातीला आपण आपल्याला जमेल इतक्या क्षमतेपर्यंत करावी. आपण 20 स्ट्रोक केले तरी चालतील, 20 जमत नसतील 10 स्ट्रोक केले तरी चालतील. हळूहळू प्रॅक्टिसने आपल्याला याची संख्या वाढवता येणार आहे. कपालभातीची क्रिया करताना याचं प्रमाण किती वाढवत न्यायचं, तर एका मिनिटाला 120 स्ट्रोक इथपर्यंत आपल्याला हे प्रमाण वाढवत न्यायचं आहे. म्हणजे अर्ध्या सेकंदाला आपला एक स्ट्रोक होईल. आता सुरुवातीला आपल्या क्षमतेप्रमाणेच आपण ही क्रिया करायची आहे आणि ज्या वेळेला आपल्याला आपली क्षमता वाढली असं वाटेल तर त्याच वेळेला आपल्याला एका मिनिटाला 120 स्ट्रोक इतकं प्रमाण न्यायचं. कपालभाती करताना काय काय गोष्टींकडे लक्ष द्यायचंय? सगळ्यात महत्त्वाचं, कपालभाती ही क्रिया आपल्याला रिकाम्या पोटीच करायची आहे. जेवण करून किंवा काही नाश्ता करून ही क्रिया करायची नाही, कारण आपल्या पोटावरती याचा प्रेशर जास्त प्रमाणामध्ये तयार होत असतं. त्यामुळे ही दक्षता खूप महत्त्वाची आहे. दुसरं म्हणजे कपालभाती क्रिया करताना आपलं सगळं लक्ष आपल्या पोटाच्या स्नायूवरती एकाग्र करणं गरजेचं आहे. तिसरं, आपली पाठ आणि मान ही सरळ असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कपालभाती शिकताना सराव करताना हळूहळू सराव करणं आणि आपल्या क्षमता वाढवून हळूहळू याचे स्ट्रोक वाढवत नेणं गरजेचं आहे. सुरुवातीलाच आपण शिकून एकदम जास्त प्रमाणामध्ये याचा सराव करू नये, तर नियमित सराव करून हळूहळू आपल्या स्ट्रोकची संख्या वाढवत न्यावी. आता कपालभाती करताना काय काय टाळायचंय? बऱ्याचदा असं होतं की कपालभाती करताना आपण ज्या वेळेला कपालभातीला सुरुवात करतो तर बऱ्याचदा बऱ्याच जणांचे खांदे उचलले जातात, म्हणजे तर या पद्धतीने खांदे उचलतात किंवा नाक चेहऱ्याचे स्नायू या वेळेला हलवले जातात. म्हणजे कसं ते या पद्धतीने देखील तर बऱ्याचदा चेहऱ्याचे स्नायू देखील आपले हलवले जातात. तर आपला चेहरा, आपली मान, आपले खांदे आपल्याला एकदम रिलॅक्स ठेवायचे आणि स्थिर ठेवायचे. दुसरी गोष्ट, कपालभाती करताना लगेचच वेगाने करायची नाहीये. पोझिशन, बसण्याची स्थिती ही चुकीची घेऊ नका. म्हणजे आपण कसंही अवघडल्यासारखं बसलोय आणि कपालभाती करतोय असं करू नये. आता पुढची दक्षता, गर्भवती महिला, ज्यांना हृदयाचे रोग आहेत, उच्च रक्तदाबाचा त्रास आहे, पोटाच्या काही सर्जरी झालेल्या आहेत, या व्यक्तींनी कपालभाती करणं टाळावं. पुढची दक्षता, आपलं अन्न पचलं नाहीये, आपल्याला खूप थकवा आलेला आहे, तर यावेळेला देखील कपालभाती करणं टाळावं. आता सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा नवीन व्यक्ती कपालभाती करणं सुरू करतं तर बऱ्याच जणांना पाठीच्या मागच्या भागामध्ये दुखायला लागतं. तर पाठीचे स्नायू थोडेसे कमजोर असल्यामुळे देखील हे पाठदुखी होऊ शकते. पोटाचे स्नायू कमजोर असल्यामुळे देखील पाठीच्या स्नायूवरचा ताण वाढू शकतो आणि त्यामुळे देखील आपले पाठदुखी होऊ शकते. तर हळूहळू सरावाने ह्या स्नायूंचं दुखणं कमी होत जातं. जर असा काही त्रास जर सुरुवातीला होत असेल तर भिंतीला टेकून देखील कपालभाती केली तरी चालणार आहे. तर हे झालं कपालभातीविषयी. तर कपालभाती ही एक क्रिया नसून आपल्या जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणणारी एक सुंदर प्रक्रिया आहे. सुरुवातीला जरी थोडंसं कठीण वाटत असेल तरी सरावानं हे सहज साध्य होतं. कपालभातीची क्रिया जर नियमित केली तर ह्या क्रियेपासून जे मिळणारे फायदे आहेत ते आपल्या जीवनाचाच एक भाग बनून जातील आणि आपलं आरोग्य अतिशय उत्तम ठेवतील. तर कपालभातीचा हा सराव आजच सुरू करा आणि मला तुमचे अनुभव कमेंट करून नक्की कळवा. आणि या व्यतिरिक्त देखील आपल्याला कपालभातीविषयी काही शंका असतील तर या शंका देखील मला आपण कमेंट करून विचारू शकता.
हा व्हिडिओ
आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा.
आपण
आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत कपालभाती करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.